का गाडी एवढा उशीर लागला साहेब काय बरोबरच नाही आज अगच बरून आले या बघू बोलात नाही दे इकडं ना त्या सपुल्या दे काय होतंय का, का नाही चला आबा तुम्ही बिवन इथं बसला होय काय काय होतंय नाही बाबा काय होत काय काय बघू थांब आणि अरे संसार, संसार। जसा तवा चुल्यावर आधी हाताला चटकीले आधी हाताला चटकी तेव्हा मिळते भाकर तेव्हा भूमी